मंडळ यात्रा हिंगोलीत दाखल होताच शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांनी केले जल्लोषात स्वागत. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने नागपूर येथून ही मंडळ यात्रा निघाली असून राज्यातील 36 जिल्ह्यात जनजागृती करणार असल्याचं सांगितलं. यावेळी राज्यस्तरीय जनजागृती कार्यक्रमाला सुरुवात झाली असून वसमतच्या शासकीय विश्रामगृह येथे ओबीसी नेते, प्रदेशाध्यक्ष प्रवक्ते राज राजापूरकर यांचं जंगी स्वागत देखील करण्यात आलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष राजापूरकर यांनी मंडळ यात्रेनिमित्त मार्गदर्शन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही मंडळ यात्रा शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मंडळ यात्रा नागपूर येथून निघाली असून राज्यातल्या 36 जिल्ह्यातून जनजागृती करत मुंबईच्या दिशेने या यात्रेची सांगता होणार आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, युवा नेते अतिश भैया दांडेगावकर, गुंडू कडतन, प्राध्यापक गणेश कमळू, ॲडव्होकेट रमेश शिंदे, करीमोदी शेख, ओबीसी सेलचे प्रदेश सचिव रामचंद्र बागल, सुभाष लालपोतू, दौलत हुंबाड, श्याम कदम, दिवाकर पुंडगे, माजी मुख्याध्यापक प्रकाश इंगळे, विजयकुमार एंडगे, शेख आयुब पॉप्युलर, शेळके, साखरे मॅडम, शेख जाकीर, सिराज कुरेशी, आवेज अन्सारी, डॉक्टर जांबुदकर, गव्हाणे, इसरार अहमद, जावेदभाई यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मंडळ यात्रा 9 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर मंडळ यात्रा नागपूर ते मुंबई 36 जिल्हे, 348 तालुके आणि 14,000 किलोमीटरचा प्रवास करत मंडळ आयोगाची जनजागृती करण्याचे काम करत आहे. या यात्रेला ठिकठिकाणी अप्रतिम प्रतिसाद मिळत आहे.